मात्र या दिवाळचा दिवाळी या सणाशी काही संबंध नाही बरं का. किंबहुना या शब्दप्रयोगाची समाधानकारक व्युत्पत्ती कोणत्याच कोशात आपल्याला दिसत नाही. व्युत्पत्ती कोश आणि महाराष्ट्र शब्दकोश या दोन्हीमध्ये दिवाळं निघालं या वाक्यप्रयोगाबद्दल काय म्हटलंय ते आपण पाहूया. कर्जबाजारी मनुष्य आपल्या घरामध्ये, दुकानात, खिडकीत शेणाचा दिवा लावून तिकडून निघून जातो. दिव्याच्या शेजारी तो आपल्या हिशोबाच्या वह्या देखील ठेवतो आणि तो गेल्यानंतर त्याचे धनको तिथे येतात व त्याच्या वह्या ज्या वेळेला पाहतात तेव्हा त्याला ऋण आता परत करण्याची ताकद नाही आहे असं समजतात. पद्धतीवरून दिवाळं निघालं हा शब्द रूढ झाला असावा. मात्र कृ. पा. कुलकर्णींनी ही व्युत्पत्ती संशयास्पद वाटल्याचं म्हटलेलं आहे. त्यासाठी वाजणं, काढणं, निघणं अशी वेगवेगळी क्रियापदं प्रचारात असल्याने नेमकी व्युत्पत्ती सांगताना संभ्रम निर्माण होतो असंही कुलकर्णी म्हणतात.